आपण इथं लाडू बनवणार आहोत, एकदम तोंडात टाकताच विरघळणारा पेढ्यासारखे मऊसूद लाडू आपण बिना पाकाचे बनवणार आहोत. तर आपण सुरुवात करूया. इथं मी 2 वाटी गरा घेतलेला आहे, एकदम बारीक रवा घ्यायचा आहे. पिट्टी साखर 1 वाटी घेतलेली आहे आणि 1 वाटी तूप घेतलेलं आहे. आपल्याला आता हे भाजून घ्यायचं आहे. तर आपण खोलगट कढई घेणार आहोत, जरा जाड असलेली. त्याच्यात आपण 3 चमचे तूप टाकणार आहोत. तूप गरम झाल्यावर आपण रवा टाकून भाजून घेऊया. आपल्याला कमी गॅसवर रवा भाजून घ्यायचा आहे. थोडासा आता कलर चेंज झाला आहे. मी इथं 10 मिनटं भाजला आहे हा रवा. आता आपण राहिलेलं तूप ह्याच्यात टाकूया. आपल्याला अजून 10 ते 15 मिनटं रवा भाजून घ्यायचा आहे. पूर्ण रवा आपल्याला कमी गॅसवरच भाजायचा आहे. कमी गॅसवर चांगला भाजला जातो आणि टेस्टी पण लागतो. आता इथं रव्याचा कलर चेंज झालेला आहे. इथं मी गॅस बंद केलेला आहे. आता आपण ह्याच्यात पिट्टी साखर टाकणार आहोत. पिट्टी साखर आपल्या गोडच्या हिशोबाने आपण कमी जास्त करू शकता. हे आपण चांगलं मिक्स करून घेऊया. वरून मी 2 चमचे तूप टाकलेलं आहे. हे आपण सगळं मिक्स करून व्यवस्थित लावून घेऊया. आपल्याला ते हे झाकून ठेवायचं आहे. 20 मिनिटांनी आपण हे लाडू बनवायला घेऊया. आपण हे थोडं मिक्स करून घेऊया. आता ह्याच्यात तुम्ही ड्रायफ्रूट आपल्या आवडीप्रमाणे घालू शकता. मी इथं मनुके घालते. वेलची पूड 1 चमचा मी इथं टाकलेली आहे. हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
ह्याच्यात आपण लाडू बनवूया. हे चांगलं मिक्स झालेलं आहे, तुम्ही बघू शकताय लाडू बांधता येतोय. आता आपण ह्याचा लाडू बांधून घेऊया. हे सुरुवातीला जास्तच नरम असतात. थोडंसं 1-2 तासांनी आपण लाडू बांधल्यानंतर चेक केलं तर ते थोडे घट्ट होतात. हे तुपाचं प्रमाण जास्त असल्यामुळं ते एकदम थंड झाल्यानंतर थोडे घट्ट येतात. असेच आपल्याला सगळे लाडू बांधून घ्यायचे. लाडू जर वळत नसतील तर आपल्याला 1-2 मिनटं आपण गरम करून पुन्हा लाडू बांधू शकतो. इथं मी सगळे लाडू बांधून घेतलेत. रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.